वेगवेगळ्या प्रसंगांचे स्मृतीत साठवण करून भिन्न भिन्न हालचाली लक्षात ठेवणे आणि वेळोवेळी या साऱ्या तपशिलांचे जलद लेखांकन करणे या सर्व बाबी उत्तम येण्यासाठी कलादृष्टी आवश्यक आहे. जेव्हा एखादा प्रसंग चित्रित करायचा असतो तेव्हा आपल्या आठवणींना उजाळा द्यावा लागतो. अशा आठवणीतील आपल्या मनातील भर घालून किंवा त्यात बदल करून तो प्रसंग कलात्मक रीतीने सौंदर्यपूर्ण, आल्हाददायक बनविणे म्हणजे कला सादरीकरण करणे होय. Nandura येथील अश्विन फेरण, राहणार किसान चौक, यांनी आपल्या घरी श्री गणेशाची स्थापना करून एक कलादृष्टी असलेले अश्विन यांनी मोराचा हुबेहूब ओरिजिनल दिसणारा असा देखावा सादरीकरण करून त्यांच्यावरती श्री गणेशाची स्थापना केलेली आहे. जिवंत असा प्रसंग देखावा त्यांनी आपल्या गणेशांची स्थापना करून एक समाजासमोर आदर्श घडविलेला आहे. दररोज त्यांच्याकडे गणेश भक्त येऊन देखावा पाहून आनंद व्यक्त करत आहे आणि त्यांना शुभेच्छा सुद्धा देत आहेत. आपण दरवर्षी काही ना काही नवीन करायचे ही जिद्द मनाशी बाळगून नवीन कल्पना मांडणी करून सर्वांचे लक्ष वेधून घेणारी कलाकृती त्यांनी सादर केली आहे.
तुम्ही चुपचाप.
घरची परिस्थिती जेमतेम साधारणच, अशातच महागाई गगनाला भिडलेली असताना सुद्धा त्यांनी आपल्या स्वखर्चाने 5000 रुपये खर्च करून हा देखावा सादर केला आहे. कलेला स्वतःचे सौंदर्य असते. आकार सुंदर स्वरूपात तयार केलेला देखावा, मनातील विचार या देखाव्यातून त्यांच्या प्रकट होतात.
आज यावेळेस मी मोराचा हलता देखावा सादर केलेला आहे. आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन करत असतो. मागच्या वर्षी आम्ही कमळाचा डेकोरेशन केलं होतं. त्याच्या मागच्या वर्षी आम्ही किल्ल्याचं पण डेकोरेशन केलं होतं. आणखी आम्ही नवीन नवीन करणार आहे. पुढच्या वर्षी आम्ही त्याच्यामध्ये लाल लाल किल्ल्यावरची स्वारी महाराजांची असं साकारण्याचा विचार चालू आहे आमचा. आणखी या नवीन नवीन करत राहू.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.